इकडे वंचित बहुजन आघाडीनं Congress चे प्रदेशाध्यक्ष नाना पटोलेंवरती जोरदार टीका केली आहे. Congress आणि वंचितच्या संबंधांमध्ये वितुष्ट आणण्याचं काम नाना पटोलेंनी केलं आणि ते करताना त्यांना जेव्हा वरिष्ठांनी पकडलं तेव्हा महाविकास आघाडीच्या बैठकीत बाळासाहेब थोरात येऊ लागले, असं ट्विट वंचितकडनं करण्यात आलंय. या ट्विटमध्ये वंचितनं नेमकं काय लिहिलंय ते आपण पाहतोय. नाना पटोले यांनी काल अकोल्यात जॉनी वॉकरचा जबरदस्त अभिनय केला. एक गोष्ट समजून घ्या नाना पटोले, तुम्हाला जर लोकशाही वाचवायची होती तर वंचितचे प्रदेश उपाध्यक्ष डॉक्टर पुंडकर यांना महाविकास आघाडीच्या बैठकीतनं दीड तास बाहेर का उभं केलं? Congress आणि आमच्या संबंधांमध्ये वितुष्ट आणण्याचं काम करताना तुम्हाला जेव्हा Congress च्या वरिष्ठ नेत्यांनी पकडलं त्या दिवसापासून महाविकास आघाडीच्या बैठकीला बाळासाहेब थोरात येऊ लागले. अकोल्याच्या जनतेला हे सुद्धा सांगा.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.